कुस्ती सोडणार नाही आणि गुणांवर पण नाही.
DYSP Patil साहेबांनी मला 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे, त्यांचा मी मनापासून आभार आहे.
एवढ्या थंडीत घाम.
हा, सरपंच साहेबांनी सूचना दिल्यात, आता मशीन तापलंय, ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार. चला, आणि इकडे गणेश आणि माऊली असा मुकाबला परत सुरू झाला. बस, थांबले नाहीच. 5 ते 7 मिनिटाच्या 10 मिनिटाच्या आतच निकाल लागणार. माझ्याकडून लिहून घेऊन जावा. बस, फुल देण्याचा प्रयत्न होता माऊलीचा. चोख पवित्र्यात सादिक पंजाबीचा जसा पवित्रा तसा गणेश जगतापचा पवित्रा चोख मजबूत ध्येयचिन्ह पुढे खांबासारखा उभा आहे. अनेक महाराष्ट्र केसरीचे अधिवेशन गणेश जगतापनं गाजवलेले आहे आणि चालू वर्षी महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशन मधला माती विभागातला हिरो
कुस्ती सोडणार नाही पहिलवान. कुस्ती प्रेक्षकांची इच्छा आहे. आमचे चेअरमन बसले, बैलगाडी मला घेते, बैलगाडी कॅन्सल केलं तर कुस्तीला आले ते.
संजय भाऊ हरगुडे
हा, त्यांनी 500 रुपये पण दिलेले.
500 रुपये दिल्यात पण कुस्तीचा निकालच लावा म्हणतात. वाहा, एक रुपया सुद्धा गेला नाही पाहिजे फुकट. रात्रीच्या 12 वाजू द्या. सुबोध पाटलाचे वस्ताद इथं बसल्या. अभिदादा म्हणतात रात्रीच्या 12 वाजू द्या. गणेश पैलवान कोंकोले, श्रीहरी तरंगे पंच म्हणून महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात एक गाढा अभ्यास असणारा कुस्ती कोच शिवरामदादा व्यायामशाळा, वीरेंद्र मलिक आणि राजाराम कदम अशा अनेक पंचांनी आज पंचाचं काम पाहिलं. पैलवान प्रदीपजी भोसले सर, सचिव महाराष्ट्र कुस्तीगीर संघ.
खरा अर्थानं हा आखाडा सफल होण्यासाठी हे मैदान ज्यांनी उपलब्ध केलं ते आमचे बंधू निवृत्ती गुलाबराव हरगुडे पाटील, स्वर्गीय
4-5 तास उभं राहावं लागतं यार. 4-5 तास उभं राहावं लागतं. दुखायला लागले आता.
कैलासराव कुमकर यांचे सर्व कुटुंबीय यांनी हे मैदान आम्हाला उपलब्ध करून दिलं. त्यांचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करून या ठिकाणी ज्यांनी माती सौजन्य दिलं ते ओम नर्सरी चे प्रोपरायटर आदरणीय दिनकर उर्फ बापू गोविंद हरगुडे यांचंही मी यात्रा कमिटीच्या वतीने, आदरणीय राजेंद्रजी सावंत यांच्याही वतीने, त्याचप्रमाणे केसनंद गावचे माजी सरपंच नितीन बापू गावडे, सचिन माणिक हरगुडे पाटील, त्याचप्रमाणे दत्ताबा हरगुडे या सर्व सरपंच यांच्या वतीने मी त्यांचं सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आखाडा कमिटीचे अध्यक्ष सचिन आप्पा ढोरे पाटील यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. पहिलं कुस्ती करा ना, पहिलं सोडणार नाही हो हे, अजून 500 रुपये देणार ते.
वा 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 वा, ATM तापलं.
आत घ्या कुस्ती, आत घ्या.
यायचं डायरेक्ट इकडंच बाहेर डायरेक्ट.
माऊली कोकाटे पैलवानना कब्जा घेतलेला आहे. पृथ्वीराज पाटील चला, वेळ खूप झालेली आहे. चला पैलवान पृथ्वीराज. प्रकाश बनकर चला, 2022 ची अंतिम फाईट ज्या दोन महान मल्लाची झाली तीच फाईट आज ठेवलेली आहे. 1,50,000 रुपयाला प्रकाशजी शामराव जाधव, सचिन संभाजी जाधव, अनिल दत्तात्रय जाधव, अमित शिवाजी जाधव, गणेश चंद्रकांत जाधव, अजित उत्तम जाधव यांच्यातर्फे 1,50,000 रुपये इनामाची कुस्ती आहे. चला आतमध्ये पृथ्वीराज पैलवान.
पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी कोल्हापूर.
आला आला आला, लहान मूर्ती महान कीर्ती, पृथ्वीराज पाटील, भारतीय सेना बल, बेळगाव इन्फंट्री, कोल्हापूर जिल्ह्यातला देवठाण्याचा पैलवान प्रकाश. चला, माऊली कोकाट्याने तिकडे कब्जा घेतलेला आहे.
पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी कोल्हापूर, पैलवान प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी गंगावेश. ही कुस्ती 1,50,000 रुपयाचा इनाम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. केसनंद गावचे जोगेश्वरी मातेचं ग्रामदैवत जोगेश्वरी मातेचं कायम सेवा करणारं कुटुंब श्री प्रकाश शामराव जाधव आमचे मार्गदर्शक यांच्या वतीने, त्याचप्रमाणे माजी सरपंच दानशूर व्यक्तिमत्व सचिन संभाजी जाधव, त्याचप्रमाणे युवा सेनेचे तालुक्याचे अध्यक्ष अनिल दत्तात्रय जाधव, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे युवा नेते अमित शिवाजीराव जाधव,
घुटना ठेवलेला आणि गणेश त्यातून बचाव करण्याचा प्रयत्न आणि माऊली कोकाटे संपलेल्या कुस्तीमध्ये घुटना डावावरती विजय झालेला आहे.
सोसायटीचे सोसायटीचे संचालक गणेश चंद्रकांत जाधव, त्याचप्रमाणे जोगेश्वरी यात्रा कमिटीचे सांस्कृतिक कमिटीचे अध्यक्ष अजित उत्तमराव जाधव हे सर्व कुटुंबीय जाधव कुटुंब.
पैलवान सचिन अप्पा.